PS Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग 24वा, लेखिका प्राची सुळे. साधारण 7:30 वाजता यश आणि मेघना तयार होऊन निघाले. मेघनाने आकाशी रंगाचा लखनवी ड्रेस घातला होता. त्यावर लाईट आकाशी रंगाची चांदण्या असणारी ओढणी होती. मोठे कानातले, कपाळावर आकाशी रंगाची छोटी टिकली. तिचं असं रूप पाहून यशला ती त्यांचं लग्न झाल्यावर ड्रेस घालायची तेव्हाची आठवली. अतिशय सुंदर दिसत होती. निघायचे? यशला तंद्रीतून जागे करत तिने विचारले. हो चल. दोघे बाहेर आले. कारमध्ये बसले. अनघाने सांगितलेल्या त्या रम्य जागेवर आले. जसं ती म्हणाली होती ती जागा खरोखरच तेवढी सुंदर आणि शांत होती. तलावात बदके आणि हंस विहरत होती. लोकांना बसण्यासाठी जुन्या टाईपचे बेंच होते. त्यावर निरनिराळ्या नक्षी होत्या. यशने पार्किंग लॉटमध्ये कार पार्क केली. दोघे चालत येऊन तिथल्या एका रिकाम्या बेंचवर बसले. ती रम्य संध्याकाळ, तो शांत मन मोहून टाकणारा परिसर आणि सोबतीला आपल्याला हवी हवीशी वाटणारी व्यक्ती जवळ असेल तर त्यासारखा सुखी माणूस तोच. यशने सभोवार नजर फिरवली आणि अनघाकडे पाहिलं, पण तिला पाहताच त्याला हसू आले. अनघा गोंधळलेल्या चेहऱ्याने त्याच्याकडेच बघत होती. काय झाले, अशी का गोंधळलेली दिसतेस? त्याने विचारले. तेच वाट बघते ऐकण्याची की तुम्ही आज सकाळपासून कुठे गेला होता, अनघा म्हणाली. अगं किती घाई ती, सांगतो, आधी जरा या जागेचा आनंद घे, स्वतःचं हसू लपवत यश बोलला. काय झाले या माणसाला? इथे माझा जीव टांगणीला लागलाय आणि ह्यांचं चालू आहे आता मग आता मग. अनघा मनातच वैतागली. यशने तिचा चेहरा पाहिला आणि त्यावरची नाराजीही पाहिली. आता जास्त ताणून धरायचे नाही, त्याने विचार केला व तिला सरळ सगळं सांगायचे असे ठरवले. अनघा ऐक, मी सकाळपासून कुठे होतो आणि काय काय केले ते सांगतो. तिच्याकडे बघत यश बोलला तसे अनघाचे डोळे चमकले. ती यशकडे पाहू लागली. मग पुढचा अर्धा तास यश बोलत होता. मध्ये एकदाही न बोलता अनघा श्वास रोखून सारं ऐकत होती. मध्येच तिचे डोळे मोठे व्हायचे. तर अनघा, डॅनियल आणि सोफिया पकडले गेले. स्वतः चूक करून परक्या लोकांकरवी ब्लॅकमेल करायचं आणि पैसे उकळायचे अशा अनेक वाईट गोष्टी करणाऱ्या आर्यन आहुजाची आता वेळ आली आहे. मला वाटते उद्या तो कॉल करणार आहे पैसे कुठे द्यायचे हे सांगायला, यश म्हणाला. अनघा गंभीर झाली. अजून आर्यन आहेच का आमच्यामध्ये? कसला विचार करते, आता काळजी करायचं नाही, सगळं ठीक होईल, मी आहे ना, असं म्हणत नकळत त्याने तिच्या हातावर हात ठेवला.
तुम्ही एकटेच गेलात या परक्या देशात स्वतःचा जीव धोक्यात घालून. एकदाही वाटलं नाही का मला सांगावंसं? आईबाबांनी तुम्हाला इथे मी आहे म्हणून पाठवलं आहे. जर तुम्हाला काही झाले तर? पुढचं तिला बोलावले नाही. तोंडावर हात ठेवून ती रडू लागली. हे अनघा, प्लीज रडू नकोस गं. मला काही झालंय का? तुझ्यासमोर व्यवस्थित आहे ना? मी ओके आहे. यशला तिची समजूत कशी काढावी तेच समजत नव्हते. अनघाने डोळे पुसले. शांत झाली. ठीक आहे, ती म्हणाली. आता मला एक वचन हवे तुमच्याकडून. ती त्याला रोखून बघत बोलली. वचन? कसलं? यश विचारात पडला. आता आर्यन आहुजाचं काय करणार आहात? तिने विचारलं. काय? त्याला भेटणार आहे? पैसे हवेत ना? मिळतील त्याला, पण वेगळ्या स्वरूपात. समोरच्या तलावाकडे एकटक बघत यश बोलला. मीही तुमच्याबरोबर येणार. अनघा शब्दावर जोर देत बोलली. काय? हा काय वेडेपणा अनघा? तिथे धोका असू शकतो. आर्यन कसा आहे तुला माहितीये ना? नाही, हे होणार नाही. मी एकटाच जाणार. यशही निक्षून बोलला. ठीक आहे, तुम्ही आता घरी जा आणि उद्या भारतात जायचं तिकीट काढा आणि परत जा. अनघा उठली व एका झाडाजवळ जाऊन उभी राहिली. ओ डॅमिट, हे काय बोलतेस तू? यश वैतागला. बरोबरच बोलते. तसंही आर्यन प्रकरण माझं आहे. माझ्यामुळे ते सुरू झाले. त्याचा त्रास तुम्हाला कशाला? एक मदत झाली त्यासाठी thanks. पण आता तुम्हाला त्रास घ्यायची गरज नाहीये. जा तुम्ही. मी येईन मागाहून घरी. जवळच आहे घर, येईन चालत. त्याच्याकडे न बघता ती कडवटपणे बोलली. यश तिच्या या आवेशाकडे, बोलण्याकडे बघतच राहिला. अनघा एवढा स्ट्रॉंग स्टँड घेईल त्याला वाटलं नव्हतं. हां, पण एक मात्र तो समजून गेला होता. अनघाचं त्याच्यावर खूप प्रेम आहे. प्रेम करते ती माझ्यावर आणि फक्त या प्रेमापोटीच तिला आपल्याबरोबर राहायचे आहे. मला काही होऊ नये म्हणून तिची धडपड चालू आहे. यशचं हृदय तिच्यावरच्या प्रेमाने तुडुंब भरलं. ती जरी त्याची हक्काची बायको असली तरी एक अदृश्य भिंत अजूनही दोघांमध्ये होती. नाहीतर त्याने तिला गाढ मिठीत घेतले असते. त्याने एक सुस्कारा सोडला. मान्य. पूर्ण मान्य. मी तुला नेईन बरोबर. जेव्हा आर्यनला भेटायला जाईन तेव्हा. प्रॉमिस. तो तिच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. त्या तेवढ्याशाही स्पर्शाने अनघा रोमांचित झाली. वाटलं अस्सं पाठी वळावं आणि त्याला कधीही दूर न जाणारी मिठी मारावी. पण या पणनेच तिला रोखलं होतं. ती सावकाश वळली. पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला पाहिलं. तिला खूप काही बोलायचं आहे हे तिच्या थरथरणाऱ्या ओठांवरून कळत होते. Thank you. ती फक्त दोनच शब्द बोलली. जेवायला जाऊया का? मला खूप भूक लागली. तिचा मूड परत येण्यासाठी यश बोलला. ती हसली. हो, चला जाऊया. मलाही खूप भूक लागली आहे. आणि आईबाबांना कॉल करा. ती म्हणाली. हो, आत्ताच लावतो. तू हॉटेलमध्ये घेऊन चल पण. खिशातला मोबाईल काढत यश बोलला. त्याने कॉल लावला आणि हॉटेलकडे चालत जाईपर्यंत दोघे आलटून पालटून आईबाबांशी बोलत होते. अनघाने यशबरोबर जाण्याचा हट्टच केला होता. यशला ती आर्यनला एकटं भेटायला जाऊ देणार नव्हती. तिने अटच तशी घातली होती. त्यामुळे यशचा नाईलाज झाला.
सकाळी 9:30 वाजता दोघे तयार होऊन डायनिंग टेबलजवळ आले. दोघे बसले. अनघाचा चेहरा खूप फ्रेश वाटत होता. केशवने नाश्ता आणायला सुरुवात केली. French toast, bread jam, banana milkshake. Yash अनघाने व्यवस्थित नाश्ता केला व ऑफिसला जाण्यास निघाले. यश ड्राईव्ह करणार होता. त्याने शरदला दुसरं काम दिले. अनघा बसली आणि यशने कार ऑफिसच्या बिल्डिंगकडे घेतली. आज आर्यन कॉल करून सांगणार होता पैसे कुठे आणि किती वाजता द्यायचे ते. तुम्ही काय ठरवले आहे? त्या फ्रॉड माणसाला एवढी मोठी रक्कम द्यायची? अनघा अविश्वासाने बोलली. कोणी सांगितलं त्याला एवढी रक्कम द्यायची ते? यशने तिलाच प्रश्न केला. मग तो कॉल करून सांगणार आहे ना, त्याच्याकडे ते फोटोग्राफ्स आहेत, अनघा म्हणाली. हे वेट, शांत हो. अगं डॅनियल आणि सोफिया जेलची हवा खायला गेलेत. त्यांच्याकडून मी मूळ निगेटिव्ज मिळवल्या आहेत. त्यांच्या मोबाईलमधून सगळा डेटाही डिलीट केलाय. सगळं तर संपलंय. आर्यन काहीही करू शकत नाही, कारण त्या फोटोची ओरिजिनल कॉपी त्याच्याकडे नाहीच आहे. मग आपण का भेटत आहोत त्याला? जाऊ दे ना खड्ड्यात तो. अशा वाईट माणसांना का भेटायचे? अनघा उत्स्फूर्तपणे बोलली. तो वाईट आहे ना याचसाठी भेटायचे. अशा वाईट प्रवृत्तीपासून पळायचे नसते तर त्यांचा बिमोड करायचा असतो. त्याला भेटायचे, पण पुढचं काम इथले पोलीस करणार आहेत. तो गुन्हा करताना पकडला गेला पाहिजे. मग तो कधीच बाहेर येऊ शकणार नाही आणि आयुष्यात कोणाला लुबाडण्याचा विचारही करणार नाही. यश कार चालवत बोलला. कार बिल्डिंगमधल्या अटेंडंट्सकडे सुपूर्द करत यश अनघा लिफ्टने ऑफिसमध्ये आले. रोमाने दोघांना गुड मॉर्निंग केले. Roma, I have some urgent work with you. Please केबिनमध्ये ये. यश तिला म्हणाला. अनघा, तूही ये. यशच्या केबिनमध्ये तो स्वतः, अनघा व रोमा बसले होते. ऑफिस बॉयने कॉफी सर्व केली. Yes sir, please tell me, Roma म्हणाली. रोमा, इथली सर्वात मोठी बँक कोणती? यशने विचारले. None other than Bank of Kensington, रोमाने सांगितले. आपल्या कंपनीचे अकाउंट आहे तिथे? Of course sir, आपण प्लॅटिनम अकाउंट होल्डर आहोत, रोमा माहिती देत होती. ओके, आपल्याला 20 मिलियन हवेत. बँक अरेंज करू शकते का? त्याने सरळ प्रश्न विचारला. अनघा काही न बोलता फक्त ऐकण्याचं काम करत होती. रोमाचे डोळे मोठे झाले. एवढी मोठी अमाऊंट? Sir, any problem? तिने विचारले. Roma, first tell me, is it possible? Yash परत बोलला. Yes sir, why not. Only thing, बँकेला आधी कंपनीचं लेटर द्यावं लागेल. उद्या अमाऊंट हवी तर आज फर्स्ट हाफमध्ये लेटर द्यावं लागेल, रोमा घाई करत बोलली. That's great. ठीक आहे, कंपनीचं लेटर हेड घे आणि मी सांगतो ते टाईप कर आणि अनघा मॅडमची साईन घे. ते लेटर तू स्वतः जाऊन घेऊन जा व आजच बँकेत सबमिट कर. उद्या आपल्याला मनी हवेत, यश पटापट सूचना देत बोलला. ओके सर, मी लेटर हेड घेऊन येते. रोमा केबिनच्या बाहेर गेली.
आणि यशचा मोबाईल वाजला. अननोन नंबर होता. बहुतेक लोकल कॉल. यशने फोन घेतला. हे हँडसम, ओळख आहे का? पलीकडून आवाज आला. आता तू म्हणशील माझ्याकडे तुझा नंबर कसा आला? पण ते जाऊ दे, नाही सांगत. कारण या जगात आर्यनला नामुमकीन असं काहीच नाही. हा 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 हा. आर्यन स्वतःच हसला. कॉल का केलास ते सांग. यश रागाने बोलला. विसरलास का? मी बोललो होतो तुला आज कॉल करणार. पैसे कुठे आणून द्यायचे ते? तर जास्त वेळ नाही घेत तुझा. टोटल 20 मिलियन मला उद्या संध्याकाळी 7:30 वाजता ओल्ड मायकल चर्चच्या बाजूला एक जुनाट पाबेलो मेन्शन नावाची 2 मजली बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या फ्लोअरवर घेऊन ये. ओनली कॅश, नो धोका, नो पंगा. आधीच वॉर्न करतोय. यावेळी आर्यन आहुजा एकदम विखारी आवाजात बोलला. Okay, I will be there. Yash बोलला आणि मोबाईल ठेवला. सर, लेटर हेड. रोमा आत येत बोलली. गुड, आता लिही. यशने तिला काय लिहायचे ते सांगितले. त्याच्या 2 कॉपीज केल्या. दोन्हींवर कंपनीचा स्टॅम्प मारला व MD अनघाच्या सह्या घेतल्या. Roma, you may go now. बँकेत लेटर सबमिट कर आजच आणि उद्या पेमेंट रेडी ठेवायला सांग. यश बोलला. Sure sir, excuse me. बोलून रोमा बाहेर गेली. यश मोठा श्वास घेत खुर्चीत निवांत बसला. डोकं टेकवले. अनघा त्याच्याकडे बघतच होती. यशने तिला सारं काही सांगितलं, पण उद्या तो पैसे घेऊन जातोय असे सांगितले. अनघा सारं ऐकून सुन्न झाली, सर्द झाली, पण ती गप्प बसली. काहीही झालं तरी उद्या यश बरोबर जायचेच तिने निर्धार केला. मी आलो हं. यश बोलला व बाहेर निघून गेला. थोडं पुढे गेल्यावर त्याने मोबाईल काढला व एक नंबर डायल केला. थोडा वेळ बोलून त्याने कॉल कट केला. बेटा आर्यन, खूप मजा मारलीस दुसऱ्यांच्या पैशावर, पण आता नाही. आता सरकारी पाहुणचार घे. यश स्वतःशी हसत बोलला व केबिनकडे चालू लागला. रोमाने बँकेकडून एवढ्या मोठ्या अमाऊंटचं अप्रुव्हल मिळवले. दुसऱ्या दिवशी 12:30 वाजता त्यांना कॅश मिळणार होती. त्यासाठी अनघा स्वतः असणे गरजेचे होते. यशही तिच्यासोबत जाणार होता. दोघेही आज ऑफिसला गेले नव्हते. 12:30 वाजता बँकेत जाऊन कॅश आणणार होते. सारा वेळ घरीच थांबून मग 7 वाजता ते आर्यनने सांगितलेल्या जागी जाणार होते. यशने केन्सिंग्टन सिटीचा कॉप हेड जॉर्ज परेराला सगळी माहिती डिटेल्समध्ये दिली होती. जॉर्जने त्याला निश्चिंत राहायला सांगितले. जसं डॅनियल सोफियाला ताब्यात घेतले तसंच आर्यनला तो उचलणार होता. तो त्याची फोर्स घेऊन दबा धरून बसणार होता. 11:45ला यशने शरदला गाडी काढायला सांगितली. दोघे पाठी बसले. कार बँकेच्या दिशेने धावत होती आणि त्याबरोबर अनघाचेही मन विचारात धावत होते. यशने इथे इंडो UK global कंपनीच्या डीलसाठी बोलवले आणि ते भलत्याच कामात अडकले. इथे 2 वर्ष राहून चांगली माणसं जोडली, त्याचबरोबर वाईट माणसंही आली. आर्यन इतक्या नीच पातळीला जाऊन वागला याचा अनघाला प्रचंड राग येत होता. मुळात त्याची पातळीच नव्हती आणि आपण अशा माणसाला मित्र समजलो.
आता या क्षणी यश काय विचार करत असेल माझ्याविषयी? खरंच मी तशी अजिबात नाहीये. स्वतःची मान मर्यादा कधीच सोडली नाही. एकटी असून वाकडं पाऊल पडलं नाही. पण आता या प्रसंगामुळे सगळाच पैज झालाय. देवा, आम्हाला मदत कर. तो आर्यन पकडला जाऊ दे. अनघाने डोळे गच्च मिटून घेतले आणि हाताच्या मुठी आवळल्या. यशने तिच्याकडे पाहिलं. रादर तो तिच्याकडेच अधूनमधून पाहत होता. अनघा आता अपसेट आहे हे समजत होते. काय झालं? तू टेन्शनमध्ये दिसतेस? त्यांनी विचारले. काही नाही, संध्याकाळचा विचार करते, ती खाली बघत बोलली. म्हणून मी सांगतोय तू येऊ नकोस, मी जाईन. शिवाय इथले पोलीसही असतील आणि. नाही नाही, आता यावर चर्चा नाही. मी पक्कं केलंय, मी तुम्हाला एकटं जाऊ देणार नाही. मी येणारच, अनघा म्हणाले. अनघाचा हा आवेश बघता आता परत तिला येऊ नको असे सांगायचे नाही, यशने ठरवले. बँक आली आणि दोघे बँकेत गेले. मोठी अमाऊंट असल्यामुळे स्वतः बँक मॅनेजरने त्यांना अटेंड केले. सगळे सोपास्कार पूर्ण करून अनघाच्या सह्या घेतल्या व संपूर्ण 20 मिलियन त्यांच्या सुपूर्द केले. बँक मॅनेजरचे आभार मानून दोघे बाहेर आले व कारमध्ये बसले. शरदने कार अवनी विलाकडे घेतली. दुपारचा 1:30 वाजला. घरी आल्यावर अनघाने पैशाच्या दोन्ही बॅग्स तिच्या बेडरूममध्ये ठेवल्या व खाली आली. केशवने लंच लावला. लवकर जेवण आटपून यश त्याच्या रूमकडे निघाला. मी जातो रूममध्ये, मला आराम आणि जरा विचार करायचा आहे, यश अनघाला बोलला. तिने फक्त त्याला पाहिले आणि काही बोलली नाही. यश रूममध्ये निघून गेला. थोड्या वेळाने अनघाही तिच्या रूममध्ये आली व दार लावून घेतले. संध्याकाळी यशने जीन्स आणि जीन्सचे शर्ट घातले होते. अनघानेही जीन्स आणि कॉटनचं शर्ट घातलं होतं. 6:30 वाजता दोघे कॉफी प्याले. आज या आर्यनला कायमचा धडा शिकवायचा, यश विचार करत होता. दोघेही आपापल्या परीने विचार करत होते आणि एकमेकांची त्यांना काळजीही वाटत होती. बरोबर 7 वाजता यशने अनघाला निघायला सांगितले आणि अनघाच्या शरीराला हलकासा कंप सुटला. हात थंड पडले. चेहऱ्यावरचा रंग उडाला. चल निघूया, दोन्ही बॅग्स हातात घेत तो बोलला. हो चला, अनघा त्याच्या पुढे चालत बोलली. पैशाच्या दोन्ही बॅगा यशने पाठीमागे ठेवल्या. मर्सिडीज कार घेतली. 2 मिनिटांत कार अवनी विलाच्या बाहेर रस्त्यावरून धावू लागली. आता काहीच विचार मनात आणायचा नाही. फक्त कान आणि डोळे उघडे ठेवायचे. मुख्य म्हणजे घाबरायचे मुळीच नाही. आपल्यामुळे यशला प्रॉब्लेम होईल असा वेंधळेपणा करायचा नाही. उलट झालीच तर मदत करायची. अनघा स्वतःला बजावत होती. इथे यशही हाच विचार करत होता. काहीही झालं तरी अनघा सेफ असायला हवी. आर्यन क्रिमिनल माइंडेड आहे. कदाचित तो दगाफटका करू शकतो, तेव्हा सावध राहायला हवे. यशने मॅपवर आर्यनने दिलेला पत्ता टाकला होता. त्यानुसार तो कार ड्राईव्ह करत होता. पाऊण तास ड्राईव्ह केल्यावर त्यांनी सांगितलेले ओल्ड मायकेल चर्च आले. हा भाग खूप सुनसान होता.
पडीकच म्हणायचं ना, इथे वस्ती नव्हती. आर्यनने मुद्दाम अशी ओसाड जागा निवडली, यशच्या मनात आले. त्याच्याकडे काहीच हत्यार किंवा पिस्तूल नव्हते. उलट अनघाची जबाबदारीच होती. आर्यनच्या रागाने त्याचा जबडा घट्ट झाला. खालचा ओठ दाताखाली आला. मुठी घट्ट आवळल्या गेल्या. यशचा स्वतःवरचा आत्मविश्वास हीच त्याची ताकद होती. चर्चच्या बाजूला अगदी पडीक पाबेलो मेन्शन उभी होती भूतासारखी. अनघाचा जीव दडपला. तिने घाबरून यशकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात चमक होती. त्याने तिचा हात हातात घेतला. घाबरू नकोस, मी आहे ना. त्याच्या त्या जादुई शब्दांनी तिच्यात बळ आले. तिने मानेनेच होकार दिला. चल उतर, तो म्हणाला. अनघा उतरली. यशने पैशाच्या दोन्ही बॅगा हातात घेतल्या. कार लॉक केली. किल्ली खिशात टाकली व समोर पाहिले. पाबेलो मेन्शन बिल्डिंग त्यांची वाट पाहत होते. जॉर्ज वेळेत येऊ दे, यशने मनात म्हटले. दोघे त्या बिल्डिंगकडे चालू लागले. आता सगळीकडे अंधार पडू लागला होता, पण पाबेलो मेन्शन मध्ये दिवे जळत होते. दुसऱ्या मजल्यावरून दोन नाही तर सहा डोळे खाली बघत होते. सहाही डोळे क्रूरपणे हसत होते. ते तिघे होते. एक आर्यन आहुजा आणि दुसरे याच मार्गातले दोन अट्टल बदमाश, ज्यांना आर्यनने खूप पैसे देऊन बोलावले होते. तिघेही त्या दोघांची वाट पाहू लागले. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel. Thank you so much.